हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला आज चुलीवरती स्वयंपाक बनवायचा आहे. पिठलं करावं म्हणत्या, बघूया काय काय होतंय आता.
पिठलं नको, हे कर.
काय?
पनीर.
पनीर? ए बाबा, काल परवा तर पनीर खाल्लंय की बाबा, किती खायचं ते पनीर, सतत सतत ते पनीर नको वाटते. पहिला भांडी मांडून घेते. भांडी का चेष्टा आहे बघा, पाय गळाटलं माझं एवढं भांडी घासच तर का. हा ये जा, पोरा आहेत, पोरांना वर खाली न्याय लावणार आहे. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्याच जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी हृदयातून तुमचे आभारी. तर मी आता जे काय साहित्य लागते ते घेतलं. बरं, काल 1 जानेवारी झाला. 1 जानेवारीला बऱ्याच जणींनी काय काय गोष्टी ठरवलेल्या असतील. जसं आम्ही म्हटलं ना परवा की बाबा 2026मध्ये काय करणार, काय असणार आहे, तसंच
शूटिंगला घेऊन या पतंग.
मोडला का पतंग?
हार्दिक ना पाक बघ मागं करून टाकलं पतंग.
काय केलं
करंट देऊ काय?
लावायचं त्यांना. ही उखळी, ही उखळी लय भांडीवर नाही लागते ती, खाली न वर यापच येते म्हणून आहे ना. पाडलं बघ ते ना, जाळ भरपूर घातला ना. पहिला चहा पिवेवर. हा काय आणि काय नाही लागते याला? गाळणं, गाळणं काढ बाई. लय डोक्याला कुठं नाही. थोडं तर साहित्य झालं. हा लाल तिखट टाकवाडी नको घ्यायचंय. हरदू, ए हरदुल्या,
पळे खालीच घेऊन आलाय.
कुणाला भांडायला लागलाय हरदू?
मला.
हरदू
पळे घेऊन खाली आलाय, पळे वरती ठेवून खाली घेऊन आलाय.
कुणाला भांडायला लागलाय हार्दिक?
मला.
का?
पळे
ए फोन, फोन बघ जा, फोन कुणा झाला बघ जा.
पळे घेतल्यावर.
हॅलो, वल्लाय वल्लाय, तिकडे घे, चल. ठीक आहे, ते पोरांच्या हातात दिलं म्हणजे मिळवलंच. उलट साईडला ठेव, ते आले घेऊन चल.
ते पण नाही.
आता
हा ए ही घे, ही पण घेऊन जाणार वर. चल चल लवकर धर.
आता पाणी.
काय आगाव आहे बघा, ती घेऊन चल, नंतर पाणी बघू. चला ताई ना, चाललोय आम्ही वरती. ए आणि ठेव केलं सगळं. ओके चल वर. तू दाराला ही कडी लावतोस का बघ, पप्पा येतील. टायमिंग किती झाले दाखवते बघा, 7 वाजलेले आहेत. ए वर काय तर करतील, चल. शान्य ती पोरं एका जाळीत एक महाचतुर येते. हा माती टाकतील तर सगळं नेल्यालाच वाट लावतील. एवढं सगळं काढून घेतलंय, काय खरं नाही.
भैया
हार्दू हार्दू पहिला.
मी चाललो होतो धरलं त्याला, पडलं पडालो होतो साडीची. अगं या इथं इथं लागलं.
ए आर्यन ही साईडला जरा कर.
साईडला होत नाही ते, पोळ्या मावत नाही ते.
आता ओ काही इथं लागलं
बर हा भैया
अरे असू दे की, असू दे की, असू दे.
मामा.
सगळं झालं, काड्याची पेटी राहिली. हा ओके, हे धर, हे घे तिकडं, ह्याच्यावरच आता पेटवायचंय.
मला पण द्या.
हा घ्या चला. हा हा टेरेसला आलोय हो,
अरे चला, थांबा थांबा.
चूल पेटवणार आहे. इकडची भांडी घे ग, सांगते मी. एकत्र घे की उचलून. हार्दिक माग पटकन पटकन सर.
पुढे
अरे अरे मार खाचेल. मार खाचेल तो उलट बोललास तर.
आर्यन उठ उठ, देत ना मी पेटवते, तुला पेटणार नाही.
अरे
पेटते, मीच पेटवते शेकोड्या.
अरे सरक वर बाबा, येणार नाही.
अगं येते थांब.
शेकुटा ह्याच पेटवते सगळ्या.
हा
आम्ही काय नुसतं आम्ही शिकत बघ.
हार्दू पडशील त्या भांड्यात नाही दोन. हा हा काय झालं?
म्हातारा म्हणलाय तो ना मला.
म्हाताराच आहे की मग तू उठ.
म्हातारा तुला कुठला
म्हाताराच आहे, म्हाताराच आहे तू. धुतल्याला काय असेल ते दे मला.
मारला त्यानं.
मारूया त्याला आपण. का रे मारला पोराला? सरा माग माग शरा माग शरा.
अरे त्यात चुम
तो मम्मी इकडे टाकते.
तिथं नाही, मी इथं बसणार. तिथं बसणार मी.
तिथं नाही बघ की आता कसं करू सांगेला.
फटाकडे भेटले लावले, फटाकडे लावलेत ग.
यात यात फटाकडे लावल्या होत्या. अरे काय डोका परिणाम झालाय काय?
मला वाटलं तुझं वापरत ना चुलते, एकदा एकदाच आणलीस ती पडून होतो वाळीत, मी त्यात फटाकडे उडवला.
रसिका किती हसायला लागल्या.
काढते.
आर्यन गप रे. ते बाबा त्यांना उतरायचंय, तू पायात कुठं घालायला लागलाय. जा आयुष्य कुठे आहे? आयुष्य नाही करमी ना. जा आयुष्य लाख मार
नाही
आत्याला असं बोलतात.
नाही
लय लय नाटकं लावले त्यांनी. घे त्याला. आई.
धक्का मारते कशाला धक्का तुला देऊ.
असू दे.
आल्यापासून आणि जरा
हा घोडा घोडा लय छान आहे, पण पाडून ठेवा तुमचा घोडा
थोडा
तगडा. चल रे घोड्या म्हण.
चल रे घोडा घोडा.
पडील बरं का इकडे. ये बाबा इथं खाली ये.
आणि ते काय म्हणते बघा हार्दिक मन बघू ते घोड्याचं.
हा हा आवरा. तुम्ही नका नादाला लागू.
घोडबा घोडबा घोड.
हाय.
आता हार्दिक तिथं आहे, तिथं आहे, तिथं. घोडोबा ला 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 ला.
हार्दिक जरासं शांत बस बर का हार्दिक.
माझ्या अंगावर बसला लाडोबा.
स्मोकर ठक्का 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 ठक्का.
नुसतं.
बस की नीट हात.
मम्मी तिकडे मोबाईल देत असेल.
गल्लीत सगळा तुमचाच दंगा असेल.
वय या ही पोरं एकत्र असली की मला लय वरडावं लागतं. मागं सर, मागं सर, जरा मागं सर, मागं.
ए पाठीमाग.
ए बाई, चांगलंच पोळतंय की गं.
अरे ठेव, हा घेते. हा हा हा.
हा, पी पी बाई पी मम्मी.
थांब पेते. हे मोबाईल पडते, थांब.
काय दाखवते?
वरणामध्ये थोडस घालते ग.
हा.
एकदम आळणी पण नाही बरोबर वाटत आहे. सगळ्यासनी पाजायला लागलंय बघ पोरग तुझं.
तिथं मी काय केलं रे तुला? ह्याला भजी द्यायचं.
ची तयारी करूया तर.
आता बस.
हा बस, आणि इकडं सांडून ठेवायचं. असं पहिला वरणाला फोडणी दिली. रसा मला सांगायला लागले, तुम्ही टेरेसवर वांगी लावली होती, मिरच्या लावल्या होत्या, लावायचं नाही, चांगलं नसतं. मी म्हटलं तुला कोण सांगितलं? सासून सांगितलं. म्हटलं इथं आमच्या मागं डोकं खाऊन तुझी सासू गेली आणि आता तू आलीस का सांगायला? आता काही ताई म्हणतील की बाबा बरोबर आहे, आणि काही ताई म्हणतील की तसं काही नसतं. रसा सगळं सासूचं शिकते, जसं सासू म्हणते तशी रसा वागते. तुझं आणि सासूचं पटतं का? भांडणं होतात का दोघीची?
अजिबात नाही.
अजिबात नाही होत दोघीची भांडणं. लय गुण्या गोविंदानं राहतात दोघीत, प्रेम माया एवढी होत. रसिका मग कॅमेरा चाललाय का बघत्या. असो चालायचं कसं असतं सांगते मी.
काय करता?
घर तिथं पोर थोडं का होईना असतंच.
हे बस.
हा बस. विचार काय कायम पडतात असं नसतं प्रत्येकाचे, थोडे काय होईना विचार भिन्न भिन्न राहतात आणि थोडे काय होईना वांदे होत असतं. ते व्हावं, म्हणजे एक प्रेम वाढतं म्हणतात. आणि आईचा स्वभाव तुम्हाला माहितीये, जरी काय एखादी बोलली तर आई तेवढंच प्रेम पण करते. आणि यांचा पण स्वभाव तसाच आहे. मुळात जास्त काही बोलायला जात नाही त्यांना, जास्त काही वांद्याचं होत नाही. पण जर कधी झालं तर आणि सगळ्यात महत्वाचं, कोण कोणाजवळ जास्त नसतंय, ते लय बरं आहे. जिकडं तिकडं आहे ना प्रत्येक जण. मी म्हणते आईला असंच राहू दे, काय नको काय करू. तर कसं आहे ना, कोणाचं कोणाला बंधन नाही, कोणाचं कोणाला असं म्हणजे हे ना हे करा ते करा, असंच वागा तसंच वागा, ते एक नसलेलं बरं.
ते असलं का मग
जो तो आपापली लाईफ, म्हणजे ज्याला त्याला फ्रीडम हवं ना थोडं का होईना. आयुष्य कुठे गेलंय ग?
मला प्यायला पाणी द्या.
हा
घ्या माझी, घ्या माझी, घ्या.
हार्दिक लय मारीन बर का हार्दिक.
दे ना त्याला. त्यानं तर त्यानं मारलं त्यानं मला. तुला मारेन धरून.
बघ बाई, नुसतं नमक टाकायचं ना.
हं.
त्यानं मारलं, पोत्यात घालून मारेन पोत्यात.
ताई फोन आलाय.
कोणाचा? भजी कोण खाणार आहे? भजी कोण खाणार? तू खाणार आहे भजी?
जाळं टाका, जाळं टाकली.
बाबा, एवढं नको, उडू नको.
हे माझी.
हा पाणी आण.
का मारलास? आता बाहेर मारलं. मी फरसाण खायला गेलतो.
हा हा, स्टार लॉक ठेवलं ना, स्टारच होता आयुष्यात.
हं. होय, आम्ही पण बदलायला पाहिजे मग.
बदला की.
हरदू भजी खाय आता तू. बस तिथं, तिथंच बस, देतो आत्या. बस.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर.
ए हरदू, आयुष्य गेला काय हो आणि का?
Dot dot dot.
तर चुलीवरचा स्वयंपाक चालू आहे.
भजी जे आहेत ना मी दोन प्रकारे करणार होते, पण नंतर असा विचार केला की यातलेच थोडेसे भजी जे आहेत ते तोडून आपण टाकूया. म्हणजे कसं की मी जे आता एक आमटी करणार आहे, जसे का कांदा टोमॅटो चिरते ना, याची मस्त अशा चमचमीत आमटी बनवली जाते आणि त्याच्यामध्ये ते भजी जे आहे ते टाकून खाल्ले जातात, तसे पण खूप चवीला लागतात. म्हणून म्हटलं आहे यातलेच थोडेसे बास झाले.
ए गावले.
वा, लेकानं आईसाठी फुकारी आणली आहे.
ए थांब, फुकू नको बाबा.
फुकारी आणले का फुकारा आणलाय बघा. हा भयानं फुकारा आणलाय, फुकारा.
जाते जाते.
जाते जाते जाते.
हा मस्त आहे, thank you. फुकारी.
हा, घे की तिथून पुढे घे तुझं तू.
आंटी ग्लास हो इथला.
भजी घेता या बरोबर. हा, असं मामाचं भ्या पाहिजे. काय काय तिखट नाही आता तुझ्या मम्मीने बघितलंय.
गप खायचा, आवाज न करता.
काय नाटक करतोय पोरग.
आवाज काढ नको.
नीट का हात काढ तोंडात ना.
आज झाला ना तिथला झालं.
तिखट नाही.
तिखट वय मार खाशील तिखट लागाले म्हणल्यावर.
ना.
अगं रसिका,
तेवढा सगळा भात खाल्ला तरच श्रीखंड द्यायचं त्याला.
हा. रसिका, तू एक घास खाऊन बघ, बघू तिखट आहे का नाही. नाही, लय नाटकं करतोय. बघ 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 बघ, काय करायचं पोराचं या.
मला पोरं चाललं.
पोट दुखायलंय माझं.
बघ, श्रीखंड खायला पोटात जागा पाहिजे. पटकन भात खा, श्रीखंड देते, गोड श्रीखंड मस्त मस्त. आणि गुलाबजामुन पण आणले मामानी येताना.
मला पण.
किती आणले ग गुलाबजामुन? हो, किती आणले? 1 किलो आणले का?
होय, 5 किलो आणलं. 1 किलो काय व्हायचं?
नाही.
I I नकरा.
पुढनं घ्या,
नकरा टकरा नकर चाललंय.
पुढनं घ्या की.
काय व्हायले बाबू, काय व्हायले तुला?
बाई, मला काय माहित नाही बाई, एवढा हरदुला होतं या.
भजी भजी भजी.
वाळा नकरा नुसता.
जराच.
आवर आवर चट.
खायचं गपचूप. तिकडे बघ, तिकडे तिकडे खा.
ए.
ए ए चावून खायचं. हे असं करते, गिळते पटा करून उलटी काढली करते, नाटक करते.
हम्म.
ए ओ, गुलाबजामुनचं पॅकेट किती आणले तो?
दोन अंडे. ए
रसिका थांब, आपल्या बरोबर जेवताना चालूया.
हम्म.
राहू दे, तू खाऊन टाक.
बास करणार खाणार आहे.
त्याचा नखरा बघून डोकं फिरायला लागले आता.
खातोय देव. भात खाल्ला नाही ना, श्रीखंड देत नाही मग.
आज ना एवढा गोंधळ झाला, बारीक करून आले वरती तोपर्यंत लाईट गेलेली होती. टॉर्चवरती कसं बसं केलं, रेसिपी अर्धी मोर्धी म्हणजे मोडकी तोडकीच तुम्हाला आलेली आहे. 2-3 वेळा लाईट जात होती, त्यामुळे मला काय पूर्ण प्रॉपर तुम्हाला शेअर करता आलं नाही. तर बघा ग्रेव्ही म्हणजे टोमॅटो असू दे, कांदा असू दे, लसूण, आलं, कोथिंबीर, थोडंसं खोबरं कुटलेलं होतं ना ते मी थोडंसं घातलेलं आहे. एवढं सगळं घालून ग्रेव्ही जी आहे ना एकदम व्यवस्थित भाजून घ्यायची, त्याला कट आला पाहिजे चांगला. आणि त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतायचं आणि गरम पाणी ओतून त्याला उकळी येऊ द्यायची. आणि आपलं डाळीचं जे पीठ असतं ना ते भिजवायचं, त्याचं भजी तोडल्या का तुम्ही त्याच्यामध्ये तोडू शकता किंवा तयार भजी टाकू शकता. नसेल तर अजून एक तुम्हाला पर्याय सांगते, आपला झाऱ्या घ्यायच्या आणि त्याच्यावरून शेव जशी पाडतो ना तसं त्या आमटीमध्ये पाडायचं, ती सुद्धा खूप छान लागते. मी शेवटला तेच करणार होते पण झालं इथं पुन्हा आणि लाईट गेली. आम्ही विचार केला की ते सगळं करत बसण्यापेक्षा ना आपलं वरनं भजी घेऊन खाल्लेलं बरं. पण तुम्हाला सांगते, ती शेव जर अशी म्हणजे झाऱ्यानं जर तुम्ही पाडलं तर आतमध्ये बारीक बारीक शेव अशी तयार होते, हलवत राहायचं, गुटळ्या होऊ द्यायच्या नाही. ती सुद्धा भाजी खूप छान खूप चवीला लागते. हा आमचा संध्याकाळचा आजूबाजूचा परिसर आहे. आमटी शिजत आहे तोपर्यंत मी इकडं भाकरीची तयारी जी आहे ती करून घेतली. रसिकानं मला भाकरी जी आहे त्या थापून दिलेल्या आहेत, मी भाकरी भाजून घेतलेली आहे. पण काय सांगू, असली थंडी होती, बरं वाटत होतं चुलीच्या कडेला, पण तेवढंच आहे ना एका पायाला चटके बसत होते. आणि ते जर आमचं थोडंसं कटडा जो आहे ना पुढचा चुकलेला आहे, तुम्ही बघा ते जे लाकूड जे आहे समजा बारकं लाकूड डायरेक्ट पडलं तर अंगावरतीच पडतं. चुलीवरची भाकरी आणि त्याच्याबरोबर जर कुठलीही आमटी असू दे काला करून खायला, आणि कांदवणी तर एकच नंबर लागते ताईनो.
काय काय व्हायला लागलं ना खरं.
झोकल की.
त्याला खूप काय काय होतंय बाबा.
अय.
शांत बस साईडला. खाली खाली बस.
ए, तुझं कॅमेरा चालू झाल्यावर मारामारी.
ते तसलंच आहे.
खाली ना मला वर बघतो.
वर नाही, खाली बसायचं.
इथे पण लाईट गेली, ते आमचं जेवण होत आलं आणि थोडंसं तुम्हाला शेअर केलं. यामध्ये ना तुम्हाला दिसत असेल तर बटाट्याची भाजी आहे. बटाट्याची भाजी ही लाईट गेलेली होती त्यामुळे ती काय तुम्हाला शेअर करता आली नाही. सोबत आम्ही श्रीखंड पण आणलेलं होतं, आमटी पण घेतली, जे काय कोणाला जे पाहिजे ते पाहिजे घेतलं. सोबत सकाळच्या चपात्या होत्या, आम्ही चपात्याच घेतल्या, आम्ही काय भाकरी घेतलेल्या नाही आहेत. दादाला आणि सागरला सोबत आर्यनला यांना भाकरी आवडतात आणि सागरच्या दोन्ही मुलांना पण आवडतात, पण मी किट्टो वगैरे आम्हाला चपाती लागते, त्यामुळे सकाळच्या ज्या चपात्या होत्या त्या घेतल्या, कारण सगळ्यांसाठी एवढ्या तिथं भाकरी करत बसा वगैरे त्याच्यापेक्षा ते बरं होतं. आणि त्या चपाती पण कारणी लागल्या. असो त्याच्यानंतर जेवणं खाणं वगैरे झाले, सगळं खाऊन झालं. आणि त्या ह्याच्यासाठी काय ते श्रीखंडाच्या कागदासाठी भांडणं, कारण किट्टू श्रीखंडाला एवढी हावरे आहे ना, तिला मोठं कळत नाही छोटं कळत नाही. आणि आयसू पण म्हणजे सागरचा मोठा मुलगा आहे ना तो पण तसला आहे, त्या श्रीखंडासाठी ओढाओढ सुरू होती. असो चला आता या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. मनापासून तुमच्या आभारी. श्री स्वामी समर्थ.